श्री फ्रेंड्स गणेश मंडळ, तिरंगा चौक, हनुमानपेठ, नांदेड. नांदेडचा महाराजा ही मूर्ती हैदराबादहून घेऊन आलेली आहे व या मूर्तीची कमी हाईट आहे टोटल पंचवीस फीट आणि ही ही मूर्ती सर्वात उंच असून नांदेड जिल्ह्यात व ही मूर्ती महादेवाच्या रूपात आहे आणि सोंड सोंडच्या वर हिच्या बारा ज्योतिर्लिंग आपण घेऊन आलेलो आहोत. नांदेडमध्ये फर्स्ट टाइम आपण भोलेबाबाची मूर्ती आपण घेऊन आलेलो आहोत. बा- बारा ज्यो ज्योतिर्लिंग आपण नांदेडमध्ये फर्स्ट टाइम घेऊन आलेलो आहोत आणि नांदेड जिल्ह्यात सर्वात चांगली मूर्ती म्हणून याला ओळख जाणारी नांदेडचा महाराजा हा सर्वात दरवेळेस सर्वात भारी काम करतो व पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका व इतर आपल्या अधिकारी यांना सर्वांना आपण सोबत घेऊन काम करतो आणि आणि कोणताही कायदा सुव्यवस्था आपण कधी खराब न करता सर्वांचं आपण लक्षात घेऊन आपण आप- हा मंडळ सर्वांना लक्षात घेऊन आपण सर्वजण काम करतो. आमचे मंडळ अधिकारी व आमचे अध्यक्ष साहेब व आमचे मंडळाचे कार्यकर्ते लई उत्स्फूर्तीत काम करतात आणि सर्वजण चांगले काम करून आज हा मंडळ पचपनवा वर्ष, पंचावन्नवा वर्ष या मंडळाला झालेला आहे. एकोणीसशे पासष्ट वर्षापासून हा मंडळ सुरू झालेला असून हा मंडळ नांदेडमध्ये पंचावन्नवा वर्ष सादर करीत आहे व या सादर करताना आपण भोळेबाबाची मूर्ती घेऊन आलेलो आहोत.